जिल्ह्यासह उत्तर महाराष्ट्रातील शिक्षक आणि शाळांचे अनेक प्रश्न सोडवण्यात आले आहेत. काही प्रश्न प्रलंबित असून प्रलंबित असलेल्या शालार्थ आयडी आणि संच मान्यता मिळण्यासाठी पुणे येथील शिक्षक उपसंचालकांच्या कार्यालयासमोर उपोषण केले जाणार आहे. शिक्षकांना झालेला त्रास हा आपल्याला झालेला त्रास असून शिक्षकांचे प्रश्न सुटावेत हाच त्यामागचा प्रामाणिक हेतू असल्याची भावना शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी व्यक्त केली. शिक्षक आणि शाळांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी नाशिक विभागाचे शिक्षक आमदार किशोर दराडे 2 दिवसांसाठी नगर शहर आणि तालुक्याच्या दौऱ्यावर आलेले असताना माध्यमिक शाळांना संगणक आणि प्रिंटरचे वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आले. रयत शिक्षण संस्था उत्तर विभाग कार्यालयात झालेल्या कार्यक्रम प्रसंगी आमदार दराडे बोलत होते. यावेळी माध्यमिक शिक्षणाधिकारी अशोक कडूस, वरिष्ठ लेखा अधिकारी मनोज शिंदे, वेतन अधीक्षक रामदास म्हस्के, मुख्याध्यापक संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक सुनील पंडित, नगर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष भाऊसाहेब रोहकले, रयत शिक्षण संस्थेचे भाऊसाहेब पांडुळे आदींसह शिक्षक उपस्थित होते. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेस अभिवादन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी शहरातील आणि नगर तालुक्यातील 100 माध्यमिक शाळांना संगणक तर 20, 40, 60% अनुदानित शाळांना प्रिंटर वाटप करण्यात आले. यावेळी शिक्षकांनी मांडलेल्या विविध प्रश्नांवर आमदार दराडे यांनी त्यांचे स्थानिक पातळीवरील प्रश्न मार्गी लावण्याचे निर्देश दिले. तर शिक्षणाधिकारी कडूस यांनी विविध प्रश्नांवर शिक्षकांच्या शंकांचे निरसन केले. यावेळी जिल्ह्यातील शिक्षकांच्या वतीने राष्ट्रीयकृत बँकेत पगार होण्यासाठी महत्त्वाची भूमिका घेतल्याबद्दल आमदार दराडे यांचा सत्कार करण्यात आला.
आमदार किशोर भाऊ दराडे यांनी या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रात पहिले शिक्षक दरबाराचं आयोजन या ठिकाणी त्यांची संकल्पना त्या ठिकाणी चालू केली आणि हजारो प्रश्न, असंख्य प्रश्न त्या उत्तर महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांचे सोडवण्याचं काम शिक्षक आमदार दराडे साहेबांनी केलं. दराडे साहेबांनी जर ठरवलं असतं की मागील आमदारांनी जे केलं ते ते करू शकत होते, पण त्यांनी सांगितलंय की मी कुठली शाळा पाहणार नाही, कुठं माझा कार्यकर्ता आहे, कुणी माझं काम केलंय हे मी कधीही पाहणार नाही. आणि शिक्षक हीच जात समजून त्यांनी अहोरात्र 24 तास काम करत आहे आणि ते काम मी स्वतः अनुभवत आहे आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ते त्या शिक्षकांच्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम करत आहे. आमदार साहेबांना मी या ठिकाणी सांगू शकतो की मागील जो आपला प्रिंटर वाटपाचा कार्यक्रम होता तो याच शाळेमध्ये, याच रयत शिक्षण संकुलामध्ये आपला झालेला होता. त्या काळात आम्ही नगर जिल्ह्यातील 700 शाळांना प्रिंटर वाटप केलं. आम्ही कुठल्याही आमदार साहेबांनी आम्हाला एक सांगितलंय की कोणत्याही मुख्याध्यापकाकडून आपल्याला प्रस्ताव नको, शिफारस नको, पत्र नको, पण प्रत्येक शाळेत माझी फुल ना फुलाची पाकळी त्या ठिकाणी गेली पाहिजे, हे आमदार साहेबांचं त्या ठिकाणी अत्यंत म्हणजे बारकाईने लक्ष आहे आणि जी शाळा राहील त्या शाळेला काही ना काहीतरी देण्याचा मानस त्यांनी केला. आपल्या दोन बाजूला या ठिकाणी आमदार साहेबांनी नगर जिल्ह्यात केलेल्या कामाचं मी त्याला एक प्रगती पुस्तक म्हणेन. प्रगती पुस्तक आपल्या समोर आहे. आपल्याला ठरवायचंय की आपल्याला शिक्षकांचा येणारा काळ सुवर्ण करायचा आहे की त्या ठिकाणी आपल्याला आणखी चांगलं काम आमदार साहेबांकडून करून घ्यायचंय, त्यासाठी आपल्याला त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहणं गरजेचं आहे. आपल्या सर्वांना मी सांगू इच्छितो, शिक्षक दरबारामध्ये अनेक प्रश्न आलेले आहेत.
आणि ते सोडवण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. नगर शहरामध्ये एक केस या ठिकाणी आमदार साहेबांकडे त्या ठिकाणी आली होती. त्यांचं सेवा पुस्तकच नव्हतं. करायचं त्यांचं सेवा पुस्तक नव्हतं. संस्था हे सेवा पुस्तक कुठं गायब गेलं होतं माहिती नाही. आणि तब्बल 2008 सालापासून ते 2016-17 सालापर्यंत त्या अनेक शिक्षण विभागाच्या चक्रा त्यांनी मारल्या होत्या. मला सांगायला आनंद होतो, त्या व्यक्तीचं सेवा पुस्तक झालं, सगळे फिक्सेशन झाले, सगळे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लागले. आज त्यांची पेन्शन केस देखील मंजूर झालेली आहे. हे काम आमदार साहेबांनी केलं.
सहकारी, मंचावर उपस्थित असलेले सर्व माझे मार्गदर्शक, आता बऱ्याच लोकांनी इतकं कौतुक केलं, उद्या जळगावला जायचंय, जावं का नाही याचा विचार मला पडला. जर इथंच पोट भरलं तर दुसरीकडे जायची काय गरज पडणार असं मला वाटायला लागलं. पण तरी मी उद्या जळगाव जिल्हा धरणगाव तालुक्यात सकाळीच आहे. साधारण इथनं मोबाईलला टाकलं 350 किलोमीटर 400 किलोमीटरवर अंतर आहे. साधारणतः 4.5 तास मला लागतील. पहाटे इथं निघाल्यानंतर 9:30 वाजता राईट कार्यक्रम मी हजर राहील असंही तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. नगर जिल्ह्यातलेच नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातले बरेचसे प्रश्न सुटले हे सगळ्यांनी सांगितलं, पण काही प्रश्न सुटले नाही. मंचवर उपस्थित असलेल्या एकच विनंती करत, ज्युनियर कॉलेजचे जेवढे शालार्थ बाकी असतील, अप्पासाहेब संच मान्यता बाकी असतील, त्याची तुम्ही एक लिस्ट तयार करा. मी उपसंचालकांना एक पत्र देतो आणि त्या पत्राच्या द्वारे त्यांना सांगतो की इतक्या तारखेला आम्ही उपोषणाला तिथे बसणार आहे. जोपर्यंत आमचे शालार्थ आयडी संच मान्यतेला परवानगी मिळणार नाही तोपर्यंत मंच अधिकारी सोडून मंचवरचा एकही माणूस तिथे उठणार नाही. त्या सगळ्यात पहिले मी असणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही काही चिंता करायची नाही. नगर जिल्ह्याचे जे महत्वाचे महत्वाचे प्रश्न आहे त्याचे सगळे आप्पांनी झालं, पंडित सरांनी झालं. पंडित सर तुम्ही म्हटला माझ्या बरोबर नाही, मला त्याचं अजिबात दुःख नाही, पण तुम्ही स्वतः म्हणणार की मी तुमच्या बरोबर आहे, असं काम मी तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये करून दाखवणार. त्याच्यामुळे सगळ्यात पहिले याच मंचावर तुम्ही सांगणार आहे. आणि आपल्याला आता पुण्याला जाऊन एक एक ड्रेस बरोबर घ्यायचा आणि मुक्कामाला राहायची तयारी करायची, म्हणजे आपल्या शिक्षकांना न्याय. हो, आता तुमच्या जबाबदारी मी स्वप्नात सुद्धा बघितलं नव्हतं, मला तुम्ही 11 दिवसात आमदार केलं, म्हणजे मी किती भाग्यवान आहे. म्हणजे मी कधी पाहिलं नाही तुम्हाला, तुम्हाला मी कधी पाहिलं नाही, तुम्ही मला कधी पाहिलं नाही. आप्पाला रोज पाहायचे, पंडित सरांना दिसायला पाहायचे, पण सगळ्यात जास्त मला तुम्ही मतं दिले. त्यामुळे मी तुमच्याशी प्रामाणिकपणे राहणार आहात, तुम्ही काही काळजी करू नका. आणि खरोखरच तुम्ही माझ्यावर, तुम्ही जर मला 11 दिवसात पसंत केलं नसतं तर एवढे तुमचे कामं झाले नसते असं मला सांगायचा अधिकार अजिबात नाही. तुम्ही मला आमदार केलं म्हणूनच तुमचे सगळे कामं झाले असं सुद्धा मी म्हणणार. एक माझ्या हृदयात तुम्ही आहात.
कोण इतका विश्वास कोणावर ठेवणार आहे? 18 दिवसात उत्तर महाराष्ट्र फिरणं आणि त्यातनं आमदार होणं. आप्पा शिंदे वगैरे तर पंडित सर थोडेसे 2 कोरोना पंडित सरही मरले, पण माझ्या आधी दीड दीड वर्ष काम करणार सुद्धा या मतदारसंघामध्ये होते. असे 16 जण आम्ही त्या रिंगणात होतो. 5:30 वाजल्यानंतर मी भूतवरनं माझ्या पंपावर ऑफिस येथे आलो. 15 लोकांना मी फोन केला, पंडित सरांना केला, आप्पाला केला, कचरे सरांना केला, तुमचे पानसरे बिरुल सरांना केला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.